तुम्हाला पण अशी चमचमीत झणझणीत अशी कोहळ्याची कार्यक्रमामधली भाजी आवडते का? आणि ती आपण घरी बनवू शकत नाही, पण कार्यक्रमामध्ये जेव्हा आपण खातो, आता गौरी गणपतीला याच भाज्या बनवतात, कारण वांग्याची भाजी नाही बनवत नैवेद्यासाठी, म्हणून kohlyachi bhaji बनवतात. आणि ही भाजी झणझणीत मस्तपैकी बनवायची असेल आपल्या घरगुती प्रमाणामध्ये, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की बनवता येईल आणि खूप छान चवीला लागते ही भाजी. तर इथे मी ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मसाला बनवून घेत आहे. तर एक कांदा घेतला मोठा, त्यानंतर लसूण अद्रक घेतलं, लसणाच्या साधारण 7-8 पाकळ्या आणि छोटा तुकडा अद्रकचा. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आणि 2 चमचे खोबरा किस घेतलं. यामधलं मी कुठलंच साहित्य भाजून घेतलेलं नाही. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलं आणि हे साहित्य असंच आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे किंवा पेस्ट बनवून घ्यायची आहे. कोहळ्याच्या फोडी मी कापून घेतल्या अशा, खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही. 250 ग्रॅम हे कोहळं आहे. ही पेस्ट पण आपली तयार आहे मिक्सरमधून वाटून. इकडे तेल टाकून घेतलं मी कढईमध्ये. तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. तेल आपल्याला साधारण जास्तच लागेल, कारण मसालेदार अशी झणझणीत भाजी बनवायची असेल तर थोडं कोहळ्याच्या भाजीला तेल जास्त घालायचं असते. त्यानंतर मी जे वाटून घेतलेली पेस्ट होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडी जास्त वेळच आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे ही पेस्ट आणि लवकर शिजावी यासाठी किंवा लवकर फ्राय व्हावी यासाठी मी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. बाकी सुके मसाले टाकून घेणार आहे आता. लाल मिरची पावडर, हळद, गोडा मसाला आणि धने पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही थोडं एक्स्ट्रा आपल्याला तिखट पाहिजे असेल तर वाढवू शकता, तर 2 चमचे लाल मिरची पावडर घेतलेला आहे मी. त्यानंतर जो शाही बिर्याणी मसाला येतो तो साधारण मी गरम मसाला म्हणून वापरत असते, कारण त्याचा फ्लेवर खूप छान येतो, म्हणून मी हा मसाला टाकलेला आहे अर्धा ते 1 चमचा. त्यानंतर अर्धा चमचा कसुरी मेथी. तर हे सगळं काही छान मसाले, सुके मसाले जे आपण टाकलेले आहे ते मस्त या पेस्टमध्ये फ्राय करून घ्यायचे थोडा वेळ, अगदी 1-2 मिनटासाठी. आणि त्यामध्ये पाणी टाकून छान तेल सुटेपर्यंत वरती छान हे मसाले फ्राय होऊ द्यायचे आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकूनसुद्धा मी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आणखी एक्स्ट्रा थोडं पाणी टाकलं. आता तुम्ही बघू शकता साधारण 3-4 मिनिटांनी छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये कोहळ्याच्या ज्या फोडी होत्या पूर्ण त्या पूर्ण टाकून घेतलेल्या आहे मी. आणि आता या मिक्स करून घ्यायच्या आहे आपल्याला. त्यापूर्वी आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची आहे. यामध्ये काहीतरी आंबट पाहिजे असते, त्यामुळे आमचूर पावडर टाकायची, छान येते त्याने चव. आणि त्यानंतर 1 चमचा गूळसुद्धा आपल्याला टाकायचा आहे, पण गूळ टाकताना तो भाजी पूर्ण शिजल्यानंतर टाकायचा. तर इथे मी भाजी झाकून ठेवली साधारण 5-10 मिनिटासाठी आणि मध्ये मध्ये 5-10 मिनिटांनी परतवून घ्यायची आहे. हे कोहळं शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी.
किंवा परतवली तर जळतसुद्धा नाही. तुम्हाला जर जास्त पाणी नसेल टाकायचं या भाजीमध्ये किंवा जास्त रस्सा नसेल पाहिजे तर तुम्ही नाही टाकलं तरी चालते पाणी, पण मी आणखी थोडं साधारण अर्धा ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि मस्तपैकी ही भाजी शिजवून घेतली किंवा उकडून घेतली साधारण 10-12 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर. आता तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघू शकता, खूप छान ही भाजी शिजलेली आहे. कोणाकोणाच्या घरी असते ना की भाजीची ग्रेव्ही जास्त लागते, तर तुम्ही थोडी जास्त ग्रेव्ही बनवली तरी चालते, पण खूप जास्त यामध्ये पाणी पचत नाही, त्यामुळे थोडं बेतानीच टाकायचं. आता मस्तपैकी ही झणझणीत भाजी तयार आहे. कोथिंबीर टाकून रेडी होऊन जाते ही भाजी खायला. छान गरमागरम पोळीबरोबर वगैरे छान लागते ही भाजी आणि गौरी गणपतीच्या नैवेद्याला तर एकदमच छान बनते ही भाजी. नक्की बनवून बघा, कमेंट करून सांगा कशी झाली ते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळे साहित्य भाजीसाठी लागणारे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. धन्यवाद.